नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीला जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार. तीन हजार रुपये या दिवशी खात्यात जमा होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला जुलैच्या हप्त्याची वाट पाहत आहे. लाडकी बहीण योजने महिला अखेर किंवा पुढच्या महिन्यात पहिल्या पाच दिवसात जुलैचा हप्ता जमा होण्याची शक्यता. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येई यायची शक्यता वर्तवली जात आहे. लाडकी बहीण योजनेत लवकर महिलांच्या खात्यात जुलैचा हप्ता जमा होऊ शकतो. लाडक्या बहिणीला जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र. लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्टचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. जुलैचा हप्ता या महिन्याअखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. दरम्यान आता जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. <coughs> रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये येणार. दर महिन्या महिन्याच्या अखेर सणासुदीच्या दिवशी पैसे जमा केले जातात. त्यामुळे पुढच्या महिन्यात रक्षाबंधन सण आहे, त्यामुळे दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी महिलांचे रक्षाबंधन जोरदार साजरी होणार आहे. महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी तीन हजार रुपये मिळणार आहेत. या महिलांना मिळणार नाहीत पैसे. लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांना बाद केले जातात. लाडकी बहीण योजनेत जवळपास दहा लाख महिलांना अपात्र केले जाणार आहे. या योजनेत निकषाबाहेर जाऊन लाभ घेण्याची महिलांचे अर्ज बाद केले आहे. यात आपले नाव आहे का नक्की बघून घ्यावे. या योजनेत ज्या महिलांना उत्पन्न टू पॉईंट फाईव्ह लाखापेक्षा जास्त असेल त्या महिलांना बाद केले जाणार आहे. तसेच महिला सरकारी नोकरी करतात, ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहेत त्यांना या योजनेत पैसे मिळणार नाही. लाडक्या बहिणीला जुलैचा हप्ता कधी मिळणार? लाडकी बहीण योजना जुलैचा हप्ता महिन्याच्या अखेर पाच ऑगस्टपर्यंत घेऊ शकतो. लाडक्या बहिणीला जुलैचा हप्ता एकत्र येणार का? चला बघू. लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येऊ शकतो असं सांगण्यात आले आहे. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. लाडकी बहीण योजनेत महिलांना किती पैसे मिळणार? लाडकी बहीण योजनेत महिलांना दीड हजार रुपये दिले जातात. धन्यवाद मित्रांनो.